जरा मीडियम साईजचा दगड काढलाय, तर बघू किती मोठा खेकडा भेटतोय. छोट्याशा दगडीखाली किरवा आहे, मोठ्या दगडातून छोट्या दगडीत गेला. आता प्रतीक पकडतोय.
Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar परत एकदा स्वागत करतोय आपला नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आत्ताचे वाजले साडेतीन आणि आपल्यासोबत प्रतीक बाय पण आहे. काय बोलतो प्रतीक?
काय नाही, आपल्या भावाला सबस्क्राईब करा, त्याचे व्हिडिओ लाईक करा.
हा बोलतोय जसं करा. अजून आता सध्या तरी जातोय आम्ही दुकानात काय कामानुसार. भाईने सांगितलेलं काहीतरी काम आहे, तर बघू काय काम आहे. आणि मित्रांनो, इथे काही मुलांनी किल्लासुद्धा बनवला आहे, जवळ जाऊन दाखवतो. एकदम खूप मस्त असं बनवलं आहे.
आणि ते घरी
आणि मित्रांनो, इथे छोटीशी विहीरसुद्धा दाखवलेली आहे, एकदम मस्त वाटते.
आणि गडाच्या आसपासमध्ये.
आणि आमची आणि हे सगळं बघू शकता, गडाच्या आसपास एकदम तोफ वगैरे लावले, अजून सैनिक वगैरे लावलेच असे साईड साईडने पाहू शकता तुम्ही. आणि इथे मित्रांनो गुफासुद्धा आहे, पाहू शकता, इथून पण आहे. तुम्ही आता किल्ला बघितलाच असेल, एकदम किती भारी बनवलेला. तर पोरांच्या मेहनतीसाठी एक लाईक बनतोच आणि फ-, फटाफट मित्रांनो लगेच पोरांच्या मेहनतीसाठी लाईक करा. गणपती विसर्जन वगैरे होतात, तुम्ही पाहू शकता. इथे जवळजवळ इथे आम्ही सगळ्या मूर्त्या ठेवतो. आरती वगैरे झाल्यानंतर इथे इथे बरोबर विसर्जन करतो. तिथे खूप मोठा असा ढव आहे, पाहू शकता. अजून इकडे एवढं या वर्षीच झालेलं, एवढं पाणी भरलेलं, पूर्ण ह्या पुलाच्या वरून जात होतं, म्हणजे सगळं रस्ताच बंद झालेला.
A few minutes later.
मित्रांनो, इथे फोटो वगैरे आता काढून झाले आणि इथे आम्हाला काय लाजरी दिसते, जर तुम्ही पाहू शकता. ह्याला हात लावल्यावर असं पूर्ण हे झाड म्हणजे पूर्ण याची पानं आहेत ना अशी पूर्ण बंद होतात. तुमच्याकडे याला काय सांगतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, असं एकदम सॅटिस्फाईंग वाटतं. पण याच्या झाडाला हात लावाल ना तुम्ही, एकदम असं काटे काटे, एकदम काटेरी काटेरी झाड आहे. तरी मित्रांनो तुम्ही हा नजारा पाहू शकता, एकदम संध्याकाळी चारचा नजारा आहे एकदम. मित्रांनो, अशा प्रकारे आपण दुकानात पोचलेलो आहे आणि आपला खास मित्र काय बोलतो,
काय बोला आमची गाडी जमत नाही बरोबर.
आणि आपला आणि आपला मृणाल सुद्धा आहे, मनू सुद्धा आहे, पिंटू शेट सुद्धा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम काल कसं त्याची मीम उडवली. आणि आपला प्रतीक पण आहे सोबत.
कावरे.
आणि कालच्या सारखा परत लुडो खेळतात.
पाच पाच हजार रुपये लावलेले आहे तिथे, पाच पाच हजार लावलेले आहे तिथे. गेम लय मोठा आहे.
जो जिंकेल तो पाच हजार रुपये भेटणार आहेत त्याला, असा बाई बोलतोय.
हे ते
आपला चिन्या दादा मासे पकडायला गेलेला, पाहू शकता मासे पण खूप आणले. दाखव असं एक काढून दाखव. बघा असं दांडके आणले नाहीत मोठे मोठे. अजून याच्यात खे खेड किरवी बिरवी पण आणलेत. इथून साईडने पण बघू शकता एकदम मोठी मोठी आहेत, एकदम साडेसात किलोची. आणि मासे सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता एकदम भारी भारी दांडके आहेत, पितलांडे आहेत. किती वाजता गेलेला दादा?
एक वाजता.
अच्छा, कशाने पकडले मासे?
गडद्यात हा बॉटलमध्ये
अच्छा, अजून अजून कशाने लावलेला?
भात टाकला होता त्याच्यात. जेवलो नव्हतो रात्री तर.
आम्ही पण आता मासे पकडायला जातोय. मग दुपारी काकाने बॉटल ट्रॅप टाकलेला, आता बघू काय भेटतंय त्याच्यात. तरी आपला काका ह्यानेच बॉटल ट्रॅप टाक केलेला. आणि बॉटलमध्ये काय टाकलेलं खाद्य?
हे भात भात टाकलेला होता शिजवलेले.
अच्छा, आणि मित्रांनो बॉटलमध्ये भात टाकले असं समजतंय आपल्याला.
हम्म.
तर आता बघूया काय किती मासे आलेत बॉटलमध्ये. एकूण पाच बॉटल टाकलेत, बघूया आता किती बॉटलमध्ये किती मासे भेटतात. चला मग.
चलो भाई देखो अब मैं क्या करता।
आणि या बॉटलमध्ये मासे शिरलेत. ग्रीन बॉट जास्तीत जास्त ग्रीन बॉटलमध्ये येतात. बघा एकदम मासे असे एकदम तुम्हाला दिसत नसेल, झूम करून दाखवतो. तर मित्रांनो बघा याच्यात किरवा पण शिरलाय.
किरवा पण शिरलाय. आणि झोला किरवा पण शिरला.
जवळून दाखव, जवळ जवळून दाखव जरा. हां मित्रांनो याच्यात किरवा सुद्धा शिरलाय, मासे वगैरे खूप काय काय शिरलंय. मित्रांनो असा असतो बॉटल ट्रॅप. प्रतीक जरा पकड ना एक मिनटं. बघा एक असं म्हणजे बॉटल अर्धी कापतात आणि असं असतो बॉटल ट्रॅप. जास्तीत जास्त ग्रीन बॉटलमध्ये येतो, व्हाईट व्हाईट बॉटलमध्ये शक्यतो येत नाहीत. मित्रांनो मासे बघा इथे एका बाटलीत जवळजवळ पाच सहा तरी मासे आलेत. एक त्याच्यातला मळू नावाचा मासा आहे आणि बाकी दांडाले. मित्रांनो आता दुसऱ्या बाटलीत काय येत आहे बघूया. हो किरवा सुद्धा भेटलेला आहे वाटतं. दगडीत दगडीत शिरलाय, पाहू शकता.
भेटला.
तरी मित्रांनो आपल्याला साडेसात किलोचा खेकडा भेटलेला आहे, पाहू शकता एकदम दगडीतून काढलाय किरवा. छोट्याशा दगडीखाली किरवा आहे, मोठ्या दगडीतून छोट्या दगडीत गेला. आता प्रतीक पकडतोय. म्हणून अशा प्रकारे भेटलाय प्रतीकच्या हातात.
सात किलोचा खेकडा भेटलेला आहे.
अशा प्रकारे परत एकदा सात किलोचा खेकडा भेटलेला आहे. हा वेगळ्या प्रकारचा खेकडा भेटलाय, दुधेरी खेकडा भेटलाय. पाहू शकता ह्याच्या आतमध्ये दूध दूध असतो. आज आज कोण खातच नाही, नरम कवचीचा असतो हा एकदम, म्हणजे एक प्रकारचा निर्जीवच समजा तुम्ही. प्रतीक आता लाईनीत दगडी लागलेत, म्हणजे चिरेच असेच खराब झालेले.
पाणी सोडा जागा असला तो.
बघू शकतो आता प्रतीक लाईनीत काढतोय, काय निघतंय बघूया. तरी मित्रांनो एक किरवा बघा कसा लपला एकदम खतरनाक प्रकारे. काढ भाऊ जरा. तरी मित्रांनो आता एकदम बघू शकता परत एकदा छोटा किरवा. तरी मित्रांनो आपल्या वरत पण आलेला आहे माशा पकडायला. माया काय वरूनच बघतोय फक्त. मित्रांनो याच्यात दोन किरवी गेले आहेत असं प्रतीकचं म्हणणं आहे. तरी मित्रांनो एकदम घाई घाईत हा किरवा पकडलेला आहे, पाहू शकता. आणि प्रतीक बिलात हात प्रतीक बिलात हात घालत आहे, पाहू शकता. एकदम परत एकदा छोटा किरवा भेटलाय मित्रांनो, या मोठ्या दगडाखाली भेटलाय एकदम एकदम खाली, म्हणजे दगडी खाली असं.
तो चिराडला रे.
तरी मित्रांनो मासे वगैरे सगळं पकडून झाले, खेकडे वगैरे खूप काय काय भेटलं, बॉटल ट्रॅप पकडून. आणि एवढे पूर्ण आजचा रस्सा पुरचा झाला आहे. आणि आजचा व्लॉग हा इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.